नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मिथुन राशीचे जुलै महिन्याचे खास करून एक ते पंधरा जुलै दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल हा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मिथुन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मिथुन राशीचे लोक बुद्धिमान, चतुर आणि विचारशील असतात. तुमचं मन म्हणजे चालतं बोलतं विश्व आहे. एकाच वेळी तुम्ही अनेक विचार, अनेक कल्पना, अनेक दिशा तुमच्या मनात येत असतात. पण मागील काही आठवडे, मागील काही दिवस तुमच्यासाठी खूप अस्थिर, गोंधळलेले आणि काहीसे थकवणारे होते. काही निर्णय अर्धवट राहिले, काही नाती तुमच्या अपेक्षानुसार वागली नाहीत आणि काही स्वप्न अजून दूर वाटत आहेत. पण आता एक ते पंधरा जुलै या दरम्यान तुमचं राशीचक्र एक नव्या चक्रव्यूहात प्रवेश करत आहे, जिथे अस्पष्टतेला स्पष्टता मिळेल, थांबलेल्या विचारांना दिशा मिळेल आणि गोंधळलेल्या मनाला समाधान मिळणार आहे. बुध ग्रह तुमच्या राशीला ऊर्जा देत आहे आणि त्यामुळे संवादात, व्यवहारात, करिअरमध्ये आणि निर्णय घेण्यात एक प्रकारचा आत्मविश्वास दिसून येईल. पूर्वी जे अडखळत होतं, अडकत होतं, त्याला आता क्लॅरिटी मिळेल. तुमचा निर्णय घेण्याचं कौशल्य परत जागृत होईल. याच काळात अनेक मिथुन राशीच्या लोकांना नवीन कामाच्या संधी मिळतील. नवे प्रपोजल किंवा प्रिव्हियसली थकीत केलेली कामं पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. भावनिक पातळीवरही एक प्रकारचा रिबॅलन्स सुरू होईल. ज्या नात्यामध्ये गैरसमज निर्माण झाला होता ते आता संवादाने सुधारू शकतात. काही नवे लोक तुमच्या आयुष्यात येऊ शकतात जे तुमचं मन आणि विचार समजून घेणारे असतील. काही जणांना या काळात एखादं प्रेम संबंध किंवा मैत्री नवे वळण घेत असतील. या पंधरवाड्यात तुमच्या स्वतःबद्दलचं आकलनही अधिक खोल जाईल. तुम्ही कशासाठी तयार आहात, काय बदल तुम्हाला हवाय हे तुम्हाला समजेल आणि त्यासाठी युनिव्हर्स सुद्धा तुमच्या बाजूने असणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून या काळात संयम बाळगणं गरजेचं आहे. खर्च होऊ शकतो, पण तो तुमचं भविष्य घडवण्यासाठी असेल. काही वेळा खर्च म्हणजे गुंतवणूक असतो, हे समजून पावलं उचलावीत. शेअर मार्केट, ऑनलाईन व्यवहार किंवा नवीन डील्ससाठी हा काळ नीट विचार करून योग्य तो सल्ला घेऊन काम करण्यास अनुकूल आहे. स्वास्थ्याच्या दृष्टीने मेंदू आणि मन शांत ठेवणं अत्यावश्यक आहे. मिथुन राशीच्या लोकांनी जास्त विचार, ओव्हर थिंकिंग आणि एन्झायटी यावर स्वतःचं नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. या काळात ध्यान, ब्रीथिंग एक्सरसाइज किंवा फक्त दररोज दहा मिनिटं एकांतात स्वतःसोबत वेळ घालवणं हे तुमचं जीवन बदलू शकतं. आध्यात्मिक दृष्ट्या हा काळ ज्ञानप्राप्तीसाठी, ग्रंथ वाचनासाठी आणि गुरु किंवा मार्गदर्शकाच्या सानिध्यात राहण्यासाठी शुभ आहे. दर बुधवार गणपतीच्या मंदिरात जाऊन ओम गण गणपते नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप केल्याने बुध ग्रहाची कृपा तुमच्यावर नक्की लाभेल. मिथुन राशीचा मूल मंत्र आहे, मी विचार करतो म्हणूनच मी अस्तित्वात आहे. पण हे विचार जर प्रेमाने, शांततेने आणि सकारात्मकतेने भरलेले असतील तर तेच तुम्हाला तुमच्या सर्वोच्च क्षमतेकडे घेऊन जातील.
एक ते पंधरा जुलै या काळात मनाला स्थिरतेची, विचारांना स्पष्टतेची आणि जीवनाला नव्या सुरुवातीची भेट मिळणार आहे. आता घाबरायचं नाही, पुढे जायचं आहे, कारण आता सगळी स्थिती तुमच्या बाजूने वळत आहे. मित्रांनो, हे होतं मिथुन राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.